हो, आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तुमचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. काय प्रमुख मागण्या आहे प्रहार जनशक्ती पासून दिव्यांग?
आमचा मागणी अशी आहे साहेब, प्रमुख मागणी अशी आहे की दीड हजारामध्ये उदरनिर्वाह होत नाही, घर चालत नाही. त्यासाठी आपल्या शेजारी असलेलं राज्य आंध्र प्रदेश, तिथं सहा हजार दिव्यांगांना पगार मिळतो. त्या अनुषंगानं आपल्या राज्यानं सुद्धा सहा हजार कमीत कमी पगार द्यावा महिन्याला आणि जे ऐंशी टक्क्याच्या पुढे आहे त्यांना दहा हजार मिळावा, ही प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे, स्वतंत्र खिडकी. जे दिव्यांगांना तकलीफ होती, हा पेपर आणा, तो पेपर आणा, याची सही आणा, त्याची सही आणा, याच्यासाठी खूप पिळवणूक होते. अधिकारी लोक खूप घुमवतात, खूप फिरवतात, याच्यामुळे खूप त्रास होतो. त्याकरिता एक स्वतंत्र खिडकी योजना अशी चालू करावी, ही दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी अशी आहे की ज्या आपल्या महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत त्या कुणालाच माहिती नाही, कळत नाही. त्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांना त्यांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी गठीत करावी. ज्या आपल्या राज्याच्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्या अधिकाऱ्यांना घरपोच दिव्यांगांना द्यावा, त्या योजना पोच कराव्या. प्रत्येक दिव्यांगांना प्रत्येक कार्यालयामध्ये सूचना फलक असायला पाहिजे. ज्या दि- भरपूर दिव्यांग असुशिक्षित आहेत, त्यांना वाचता लिहिता येत नाही, योजना माहिती होत नाही, त्या अशा योजना शासनानं घरोघर पुराव्या, एवढी विनंती.
बरं, यावेळेस बच्चू भाऊ आमदार मागं होते त्यावेळेस विधानसभेमध्ये ते प्रश्न मांडत होते. आता ते यावेळेस हारलेले आहे. तुमचे प्रश्न मांडण्यासाठी प्रहार सक्षम आहे का यावेळेस?
विषय बच्चू भाऊ पदावर असो नसो, सत्तेवर असो नसो, बच्चू भाऊला सत्तेची गरज नाही. बच्चू भाऊ सक्षम आहे. बच्चू भाऊ आमचे गुरु या बच्चू भाऊ आमचे दैव देव आहे, दैवत आहे. बच्चू भाऊ आज जोमानं कामाला लागतील, पहिल्यापेक्षा अजून जास्त काम करतील.
बरं, तुमच्या प्रहारमध्ये जे महिला पण इथं आहे, महिलाचे काय प्रमुख मागण्या आहे? महिलाचे आणि दिव्यांगाचे तुम्ही प्रश्न मांडलेले आहे, महिलाचे काय प्रश्न आहे?
महिलाच्या त्याच इच्छा आहे, आता मुलं आहे, बाळ आहे, सांभाळायचे कसे? कंपनीत कामाला घेत नाही. आता त्या आहेत, त्या ताई आहेत, त्यांचा काय कंपनी काम हात हात कामातून जायले, ताईला कंपनी कामाला घेत नाही, आम्हाला कोणी कंपनी कामाला घेत नाही, कुठल्याही क्षेत्रात कामाला घेत नाही. मग आम्ही पोट जगायचं कसं? त्यासाठी शासनानं काहीतरी आपल्या उपयोग योजना काढाव्या, आमचं घर कसं चालावं याच्यावर लक्ष द्यावं. हा
जर मागण्या पूर्ण नाही झाली तर याच्या पुढे काय करणार?
जस जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत इथंच बसून राहणार.
आपलं नाव?
अनिल जगन्नाथ महिंद, तालुका सचिव, प्रहार जनशक्ती पक्ष, गंगापूर.
कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसलेले आहे. किती कितवा दिवस आहे, काय प्रमुख मागण्या आहेत?
आजचा दुसरा दिवस आहे.
जवळ जरा.
आजचा दुसरा दिवस आहे उपोषणाचा आणि हेच मागणी आहेत की दर महिन्याला सहा हजार रुपये महिना करावा आणि जे ऐंशी टक्क्याच्या वर आहेत त्यांना अं, दहा हजारापर्यंत करावा आणि ज्या पण सुविधा आम्हाला अं, दिल्या जातात सरकारतर्फे त्या आम्हाला घरपोच अं, देण्यात यावं किंवा त्यांचे जे अधिकारी आहेत ते आमच्या घरपर्यंत यावं, कारण आम्हाला चालता येत नाही तर आमची पिळवणूक होती. प्रत्येक गोष्ट आम्हाला घरातल्यासाठी म्हणजे आमच्यासोबत घरांची सुद्धा धावपळ होती. तर आमची धावपळ न होता जे समाज कल्याणचे जे लोक आहेत त्यांनी त्यांची टीम तयार करून आमच्या घरपर्यंत एखादा मेंबर तरी पाठवलं तरी आम्हाला सवलत मिळतील आणि हीच मागणी आहे आमची समजा.
आपलं नाव?
उषा भगवान पवार.
तुम्ही आज कलेक्टर ऑफिस समोर हे तुमच्या मागण्या आहे, त्यासाठी उपोषण चालू आहे. काय प्रमुख मागण्या आहे तुमच्या दिव्यांग?
मी मोनिका भालेराव. आमची हीच इच्छा आहे सगळ्या अपंगाची की आम्हाला लेकरं बाळ आहे छोटे छोटे, त्यांचं शिक्षण व्हावं. आम्हाला घरदार नाही आहे, काही नाही आहे, कसं राहावं, त्या लेकरांचा सांभाळ कसा करावा आम्ही, त्यांचं शिक्षण व्हावं आमच्याकडून. परत आम्हाला घरामध्ये हँडिकॅप असल्यामुळे कामाला कोणी घेत नाही, आम्हाला काम बी नाही आहे, काय नाही. तर आमच्याकडून त्या लेकरांचं शिक्षण व्हावं, त्यांच्या लग्नाला आमच्याकडून आमच्याकडून झालं पाहिजे ते लग्न, लोक कोण नाही करून देणार त्यांचं लग्न, तर आम्हाला मदत भेटली पाहिजे सरकारकडून बस.
बच्चू भाऊ आता पहिले आमदार होते, आता सत्तेमध्ये नाही. तुमच्या जे प्रश्न मांडणारे बच्चू भाऊ कडू आता त्यांच्या मा तुमच्या मागे ठामपणे उभे आहे कधी?
हो,
बरं, पुढची का भूमिका असणार तुमची कधी तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या?
काय नाही, आम्ही इथून उठणार नाही कोणीच.
आपलं आपलं नाव?
मोनिका भालेराव.
जनशक्ती पक्षाचं आज आंदोलन चालू आहे कलेक्टर ऑफिस समोर, दुसरा दिवस.
हो,
काय प्रमुख मागण्या आहे?
आमच्या मागण्या असं प- काय राखीव हे खिडकी आणि सहा हजार वेतन करण्याचं, कारण की आम्हाला कंपनीत काम होत नाहीये, मुलं बाळ येतं, आम्ही हातावरलेच लोक आहेत आणि किराण्याच राहतोय, स्वतःच घर पण नाही आम्हाला. आणि जो जिथं राहतोय आम्ही तिथे पण अं, झोपडीपट्टी एरियाच आहे.
तुम्ही स्वतः दिव्यांग आहे,
हो, मी दिव्यांग आहे पन्नास टक्के.
पायाने का?
हो, पायाने.
तुमच्या प्रमुख मागण्या मान्य न झाल्या, काय पुढचं पाऊल असणार?
आम्ही इथं उपोषणालाच थांबणार जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होती तोपर्यंत. आणि शिवाय मला सहा वर्षापासून पेमेंट चालू झालेलं आहे निराधार, संजय गांधी निराधार, अजून जमा झालेले नाहीये. माझ्याकडे लेटर पण आहे,
का वाटतं तुम्हाला तुमचा पगार चालू नाही झाल्यास सरकार सरकारकडून दीर्घ होते?
मंजूर झालेले पण जमा होत नाहीये. नाही निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही अशाच उपोषण आमरण करणार, तिथेच थांबणार.
आपलं नाव?
संगीता देवेंद्र बिरारे.
हो, बोला.
आणि आमच्या सगळ्या अपंगामधून जर कोणाला काही करता काही झालं तर सरकार जिम्मेदार राहणार त्याला, आणि आमच्या मागण्या तोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसणार.